कोतवाल गणातील उबाठा शिवसैनिकांचा शिवसेनेत प्रवेश. सडवलीतील प्रवेशानंतर संभाव्य इच्छुक नेत्यांचा आवेश. मंत्री नामदार गोगावले यांच्या एकला चलोच्या तयारीचे आदेश. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी महायुतीचा निर्णय होत नाही तोपर्यंत स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची मानसिकता ठेवण्याची गरज असून महायुतीचे नेते निर्णय घेतील त्यानुसार त्या निर्णयामध्ये बदल होऊ शकतो, असे संकेत देताना रोहयो, खारजमीन व फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी शिवसैनिकांना एकला चलोच्या तयारीचे आदेश दिले. पोलादपूर तालुक्यातील कोतवाल पंचायत समिती गणातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नामदार भरतशेठ गोगावले व जिल्हा उपसह संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्ष प्रवेश केला. यावेळी सडवली ग्रुप ग्रामपंचायतीचे उबाठा सेनेचे उपसरपंच संतोष नारायण जाधव यांनी पूर्ण भावकी समवेत शिवसेना प्रवेश केल्यानंतर संभाव्य इच्छुक नेत्याने आवेशात चोवीस ऑक्टोबरला प्रवेश निश्चित झाला असताना भावकीच्या गैरहजेरीत प्रवेश का घेतला असं व्यासपीठावरील शिवसेना पदाधिकाऱ्यांना सुनावल्यानं एकच खळबळ उडाली. पोलादपूर तालुक्यातील उबाठा सेनेचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा शिवसेना प्रवेश करताना व्यासपीठावर नामदार भरतशेठ गोगावले, जिल्हा उपसहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख संजय मोदी, लक्ष्मण मोरे, अनिल भिलारे, सतीश शिंदे, अनिल पवार, रामचंद्र ढवळे, शौकत तारलेकर, रामचंद्र साळुंखे, अनिल दळवी, शंकर बांदल तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते. नामदार गोगावले यांनी पुढे चार वेळा निवडून आल्यानंतर मंत्रिपदाच्या जबाबदारीमुळे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना विकासासाठी शिवसेनेत प्रवेश करण्याची अनावर इच्छा असल्यानं नजीकच्या काळात जुन्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागताची मानसिकता ठेवून सहकार्य करण्याची गरज प्रतिपादन केले. याप्रसंगी जिल्हा उपसहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांनी नगर परिषदा व महानगरपालिकांच्या निवडणुकानंतर जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार असल्यानं इच्छुकांची संख्या वाढू शकणार असल्यानं जर आपणास उमेदवारी मिळाली नाही तर पक्षहिताला प्राधान्य देऊन प्रचारात सहभागी होणार असल्याची स्पष्टोक्ती केली. यावेळी कळंबे यांनी आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा आणि शेकाप पक्षाचे अनेक कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे संकेत देत दोन महिन्यात राजकीय उलथापालथींना वेग येणार असल्याचं सांगितलं. या प्रसंगी तालुका प्रमुख निलेश अहिरे यांनी प्रवेशकर्त्यांच्या स्वागताचे सूत्रसंचालन करताना प्रत्येकाचा नामोल्लेख केला. यावेळी कोंढवी उबाठा विभाग प्रमुख मंगेश मोरे, कोतवाल बुद्रुकचे ग्रामपंचायत सदस्य कृष्णकांत दरेकर, शाखा प्रमुख नंदकुमार निकम, कोंढवीचे माजी सरपंच अमोल मोरे, रमेश मोरे, नरेश मोरे, हनुमंत पालांडे, शैलेश मोरे, सहदेव जाधव, सुरेश पवार, लक्ष्मण धोत्रे, जगन्नाथ दरेकर, किशोर मोरे, निरंजन सोनावणे, जय धोत्रे, युवराज धोत्रे, मऊ सिद्धार्थ गमरे, सागर मोरे, राज मोरे, शिवाजी मोरे, रवी मोरे, चंद्रकांत धोत्रे, संतोष जाधव, सूरज पवार, मयूर मोरे यांनी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवसेनेच्या धनुष्यबाणाची भगवी पताका खांद्यावर घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.
यावेळी सडवली ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच संतोष नारायण जाधव यांनी उबाठा सेनेतून शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर काटेतळीचे माजी सरपंच तसेच यापूर्वी दोन वेळा जिल्हा परिषदेची उमेदवारी केलेले नायक मराठा समाजाचे नेते सुनील तुकाराम मोरे यांनी चोवीस ऑक्टोबरला प्रवेशाची तारीख निश्चित झाली असताना भावकीच्या अनुपस्थितीत हा का प्रवेश केला असा आवेशपूर्ण सवाल केल्यानं काही काळ खळबळ उडाली. मात्र मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी यासंदर्भात सुनील मोरे यांची यथोचित समजूत काढल्यानं संभाव्य वादावर पडदा पडला.
मनोगतामध्ये आपल्याला सर्व इतंभूत कल्पना दिलेली आहे, काळजी करायचं काही कारण नाही आहे. देशामध्ये आपली युती आहे, राज्यामध्ये युती आहे, जिल्ह्यामध्ये तालुक्यांमध्ये आपली युती व्हावी हे वरिष्ठांचं म्हणणं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही परवा काही आपल्या युतीमधल्या पदाधिकाऱ्यांची चर्चा केली. कदाचित या येत्या एक तीन चार दिवसामध्ये आम्ही मुंबईला कदाचित एक मीटिंग आमची होईल, काय त्यातनं आउटपुट निघतो तोही तुम्हाला सांगतो. पण चंद्रकांतनी मग सांगितल्याप्रमाणे आपल्याला जेव्हा सशाच्या पारधीला जातो तेव्हा वाघाची तयारी करून जावे लागतं असं आपल्या जुन्या माणसांची म्हण आहे. त्याप्रमाणे आपण तयारीत राहूया. युती झाली चांगलं आहे, त्याबद्दल दुमत नाही आहे, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे, आपण पण त्यांना समजून घेऊया. आणि अशा अनुषंगाने आपण युतीमध्ये लढावा हा फॉर्म्युला आम्हाला मान्य आहे, परंतु तो प्रामाणिकपणे एकमेकांनी पाळायचा आहे अशा प्रकारचं आमचं म्हणणं आहे. तर म्हणजे असो, निवडणुका पहिल्या लागणार आहेत नगरपंच नगरपालिकेच्या, नंतर लागणार आपल्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या आणि नंतर मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका ह्या सगळ्या महानगरपालिका. म्हणजे मग चंद्रकांतनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ सात वर्ष होऊन गेले, मला वाटतं आठवं वर्ष आहे ना, आठ वर्ष झाली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर मधले या तीन चार वर्ष निवडणुका झाल्या.
या पक्षाचा ससंपर्क प्रमुख आहे आणि माझी जबाबदारी आहे पहिला पक्ष, पक्षाचं हित, पक्षाची बांधणी, नंतर मी. जसं भाजपचं पहिलं राष्ट्र नंतर मी, तसं आमचं पहिलं पक्ष. उद्या पक्षाने मला नाकारला, नाही दिला तरी माझी जबाबदारी चंद्रकांत कळंबे ससंप्रमुख म्हणून माझ्या क्षेत्र जेवढ्या आहे त्या क्षेत्रातल्या सीट आणण्यासाठी माननीय मंत्री महोदयांची एक उजवी बाजू सांभाळण्याची जबाबदारी माझी आहे. आपल्या तालुक्यामध्ये वातावरण फेवर आपलं आहे. जर आपण सगळेजण हेवे बाजू ठेवून जर उतरलो, एक हाती दोन्ही जिल्हा परिषद चारही पंचायत आपण आणू शकतो. तो मागं पाच वर्ष जो आपण आला आहे तो भरून काढू शकतो, याचा विश्वास मला आहे. मात्र आपल्यामध्ये बेदिली झाली पाहिजे, नाही झाली पाहिजे. ज्या ज्या वेळेला आपल्यामध्ये बेदिली झाली त्या त्याच वेळेला आपल्याला धोका भेटलेला आहे. कारण आम्हाला आदेश आलेले आहेत, युतीचा फॉर्म्युला ठरेल तो नंतर, पण पहिले आपली तयारी करा. आणि म्हणून त्याची सुरुवात दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती आज फक्त शेठ आम्ही मॅसेज दिला, ते एवढी जमली त्यांचा वरचे मॅसेज नाही दिला आम्ही, पण ते हे सगळं भरला.
तर मंगेश मोरे यांचा आपण प्रवेश घेतोय.
पहिला करून घ्या. त्यात.
अधिकार दिले आम्ही, त्यांनी वरती कळवायचा, त्यांचा जो वर्ण आदेश येईल तो खाली पाळायचा पाळायचा. तोपर्यंत एकला चलो ही तयारी आपण आपली करायची. हा आदेश त्यांचा आम्हाला आल्यानंतर आपण वातावरण निर्मिती सगळी करतोय, चाचपणी करतोय सगळ्यांची. आणि मग हे करत असताना निवडणूक अजून लांब आहे. पहिली नगरपालिका होईल, नंतर जिल्हा परिषद पंचायत समिती होईल, नंतर महानगरपालिका होईल. आता आपण केलेला जो माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून सहाशे सातशे कोटीचा विकास, त्या विकासाच्या जोरावरती आपण आमदारकी जिंकलो. आपल्या तालुक्याने सहा हजार मताचा लीड दिला. सगळ्यात मोठा लीड ह्या तालुक्याच्या इतिहासातला हा लीड. खासदारकीला बी आपण लीड दिला. म्हणजे दोन्ही निवडणुका ज्या मोठ्या होत्या, ज्या युतीच्या, त्या तालुक्याने आपण आपला वाटा आपण दहा हजार देणार होतो, पण आपण कमी पडलो, थोडे कमी पडलो आपण. आठ हजार किमान द्यावे आमची अपेक्षा होती, आम्ही शरद लावली होती वर आमच्या वरच्या लेवलला. पण त्यातल्या त्यात बाकीच्यांच्या लीडमध्ये आपण सहा हजार म्हणजे वातावरण बघून भरपूर झाला, नेत्यांनी समाधान मानलं. आता मंत्री महोदयांनी केलेल्या कामांच्या जोरावरती आणि दिलेली सेवा रात्रंदिवस आपल्याला आता माननीय भरत शेठ हे मंत्री झालेले आहेत आणि आपण तिकीट मत लोकांच्याकडे मागितलं की आम्हाला मंत्री म्हणून मत मत मागितलं आपण, ते आपल्याला माननीय आपल्या नेत्यांनी वरनं आपल्याला सन्मान दिलेला आहे. पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण ती मागणी केलेली आहे, वरिष्ठ नेते सगळेजण त्यावरती भांडतायत, तो वरचा विषय आहे. आता आपल्याला आपले मंत्री झाल्यामुळे जबाबदारी वाढली, शेठना महाराष्ट्राची जबाबदारी वाढलेली आहे. आता भरत शेठ जसं आपण त्यांच्या इलेक्शनला मी भरत शेठ म्हणून लढलो, तर उद्या येणाऱ्या निवडणुकीला उमेदवार पक्ष देईल कोण काय सगळं त्यानंतरचा भाग आहे. पण आपल्याला भरत शेठ म्हणून मंत्री म्हणून आपल्या मतदारसमोर जायचं आहे. कारण उद्या जिल्ह्यामध्ये न महाराष्ट्रामध्ये अपेक्षा आहे पक्षाला की मंत्रिपद आहे म्हणजे ताकद वाढली.